नमस्कार, मी रोहिणी, Rohini's recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर आज आपल्याला एकदम सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळामध्ये मटकीला मोड कसे आणायचे ते पाहायचं आहे. मार्केटमधून मोड आलेली मटकी विकत आणण्यापेक्षा तुम्ही घरच्या घरी एकदम छान असे मोड आणू शकता. आणि ते तुम्ही पाहू शकता काय मस्त असे मोड आलेले आहेत आपल्या मटकीला. थंडीचे दिवस असोत, कधीही तुम्ही एकदम सोप्या पद्धतीने असे मटकीला मोड आणू शकता. तर इथे मी मटकी कोणती निवडायची, कशी धुवायची आणि ती कशी आपल्याला मोड आणण्यासाठी त्याची प्रोसेस काय ते एकदम स्टेप बाय स्टेप दाखवलेलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे स्किप न करता पहा, म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. तर इथे तुम्ही पाहू शकता मी अशा पद्धतीने एकदम बारीक साईजची मटकी घेतलेली आहे, म्हणजेच ती गावरान म्हटलं तरी चालेल. त्याला एका बाउलमध्ये मी काढून घेतलं. आता ह्या मटकीला आपल्याला 2 ते 3 वेळा स्वच्छ असं पाण्यानं धुवून घ्यायचं आहे. असं धुवून घेतल्यामुळे त्याच्यामधील पूर्ण घाण निघून जाते आणि धुण्याच्या अगोदर मी त्याला निवडून पण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये काही खडे वगैरे आहेत का ते पण चेक करून पाहिलेलं आहे. आता अशा पद्धतीनं आपण जेवढी मटकी घेतली त्याच्या डब्बल पाणी घालायचं आणि साधारण 7 ते 8 तास आपल्याला ही भिजत ठेवायची आहे. तर मी सकाळी मटकी भिजत घातली होती, नंतर 5च्या टायमिंगमध्ये तुम्ही इथे पाहू शकता आपली मटकी एकदम छान अशी भिजली गेलेली आहे. आता याला आपल्याला सेपरेट करून घ्यायचं आहे, म्हणजेच थोडंसं याच्यामध्ये पाणी राहतं ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचं आहे. तर अशी तुम्ही पुरणाची चाळणी किंवा कोणतीही चाळणी घेऊ शकता, त्याच्यामध्ये मटकी काढून घ्यायची, पूर्णपणे मटकी काढून घ्यायची आहे. आणि आपल्याला ते इथे मटकी आपल्याला 2 ते 3 वेळा छान अशी धुवून घ्यायची आहे. तर ही स्टेप खूप महत्त्वाची आहे इथे, कारण अशी मटकी धुवून घेतल्यामुळे ती एकतर चिकट होत नाही आणि नंतर मोड येईपर्यंत त्याचा वास पण येणार नाही. तर तुम्ही इथे पाहू शकता धुतल्यानंतर पण त्याचं पिवळसर थोडंसं असं पाणी निघलेलं आहे. अशा पद्धतीने आता याला पसरवून घ्यायचं आणि याला दमट वातावरण होण्यासाठी इथे मी एक ट्रिक तुम्हाला सांगते. तर इथे मी काय केलेलं आहे, कॉटनचा कपडा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने याला मी झाकून घेतलेला आहे. असा कॉटनचा कपडा याच्यावरती झाकल्यामुळे आणि साईडला पण थोडा थोडा असा तो कपडा येऊन द्यायचा, म्हणजे जेणेकरून जास्त त्याला हवा लागणार नाही. आणि वरती ताट झाकून घेतल्यानंतर अगदी दमट वातावरण तयार होतं आणि जेवढं दमट वातावरण तयार होईल तेवढे आपल्या मटकीला छान असे मोड येतात. त्याच्यामुळे बरेच जण काय करतात की कॉटनच्या कपड्यामध्ये पण मोड आणतात, त्याला मटकी त्याच्यामध्ये टाकून बांधून. परंतु काय होतं, जेव्हा आपण मोड आल्यानंतर ती बाजूला काढू तेव्हा त्याच्यातले ते मोड व्यवस्थित निघत नाहीत, तर मटकी आपली तुटून निघते. तर इथे तुम्ही पाहू शकता मी एक रात्रभर अशा पद्धतीने हे झाकून ठेवलेलं होतं आणि दुसऱ्या दिवशी मी इथे सकाळी याला पाहते तर किती छान असे मोड आलेले आहेत. तर परत आपल्याला ही मटकी आणखीन एकदा स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. तुम्हाला मी ते दाखवते याला मोड आलेले, तर त्याच्यासाठी मी इथे याला पलटी करून घेतलं आणि तुम्ही पाहू शकताय काय मस्त असे आपल्या मटकीला मोड आलेले आहेत.
आणि हे काढत असताना पण एकदम सहजरित्या निघते, त्याचे मोड अजिबात तुटले जात नाहीत. त्याच्यासाठीच आपल्याला कोणत्याही चाळणीमध्ये अशा पद्धतीने मटकीला मोड आणायचे आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता, मी तुम्हाला दाखवते. मी जशी जशी मटकी काढत जाईल ते पूर्ण अख्खी मोडसहित ती मटकी तशीच बाजूला निघते. आणि त्याच्यामुळेच आपल्याला कॉटनच्या कपड्यामध्ये मोड न आणता अशा चाळणीमध्ये आपल्याला मटकीला मोड आणायचे आहेत. तर इथे मी सर्व मटकी एका ताटामध्ये काढून घेतली, तुम्हाला मी दाखवते. आणि काय दिसायला एकदम सुंदर अशी दिसत आहे. आता ही मटकी तुम्ही कशासाठीही वापरू शकता, याची भाजी बनवू शकता, उसळ बनवू शकता, मटकीची भजी पण असतात बरं का, बऱ्याचशा अशा रेसिपी आहेत. तर ही एकदम सोपी पद्धत आणि कमी वेळामध्ये घरच्या घरी आपली ही मोड आलेली मटकी बनवून तयार झालेली आहे. तर आजची मटकीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.